प्रतिपंढरपुरात विठुरायाच्या दर्शनासाठी भाविकांचा भक्तसागर उसळला. छत्रपती संभाजीनगरमधील प्रतिपंढरपुरात विठुरायाच्या दर्शनासाठी भाविकांचा भक्तसागर उसळला. भाविकांच्या सुरक्षेसाठी 500 पेक्षा अधिक police कर्मचारी बांधव तैनात. ज्या भाविकांना सोलापुरातील मोठ्या पंढरपूरला विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी जाता येत नाही, ते भाविक भक्तगण वारकरी मराठवाड्याची प्रति pandharpur नगरी येथे येऊन विठू माऊलीचे दर्शन घेतात. आज प्रति pandharpurात विठुरायांच्या दर्शनासाठी भक्तगणांचा अफाट जनसागर उसळल्याचे चित्र पाहण्यास मिळाले. यात्रेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता police प्रशासनाच्या वतीने ही योग्य ती खबरदारी घेण्यात आली असून 24 पेक्षा अधिक cctv कॅमेरे परिसरात बसवण्यात आली. गर्दीवर सुद्धा लक्ष ठेवण्याचे काम police प्रशासनाकडून सुरू आहे. जिल्ह्यातील तसेच पंचक्रोशीतील भाविक प्रति pandharpur येथे दिंडी तसेच पालख्या घेऊन दाखल होत आहेत आणि विठुरायाचे दर्शन घेत आहेत. Sakshar India Live Newsसाठी प्रतिनिधी राजू जंगले, valuj, pandharpur.
pandharpur येथे आषाढी एकादशीचा पोलिसांच्या मार्फतीने जवळपास 500 अधिकारी कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि या यात्रेवरती यात्रा सुरळीत पार पडावी याच्यासाठी काही दुर्घटना घडू नये, चेन स्नॅचिंग वगैरे यासारखे प्रकार घडू नये, भक्तांना योग्य पद्धतीने दर्शन घेता यावं त्यासाठी व्यवस्थित बॅरिगेटिंग करण्यात आलेली आहे आणि गुन्हेगारांवर नजर ठेवण्यासाठी ड्रोन पेट्रोलिंग, 3 ड्रोन मार्फतीने पेट्रोलिंग ठेवण्यात आलेली आहे. तसेच जे भक्त येतील त्यांच्यासाठी यावर्षी एंट्री आणि एक्झिट हे वेगवेगळं केलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे तसं नव्हतं, यावर्षी आम्ही त्यात सुधारणा केली आहे. त्यामुळे दर्शन घेण्यासाठी जास्तीत जास्त वेळ लागत नाही, कमी वेळेत दर्शन होतं.
नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना हेच आवाहन करत आहे की त्यांनी काही संशयास्पद दिसल्यास, काही संशयास्पद कोणी व्यक्ती दिसल्यास तर ते पोलिसांना कळवावं, अफवांवर विश्वास ठेवू नये आणि आपले मौल्यवान दागिने, वस्तू या सांभाळून ठेवाव्या. गर्दीच्या ठिकाणी अशा घटना होत राहतात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.